अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणीनं, तर आता सध्या फेब्रुवारी महिना चालू आहे. तर फेब्रुवारी महिना तुमच्यासाठी किती चांगला आहे ते आपण त्या फेब्रुवारी महिन्याचे तुमच्या जन्मतारखेनुसार भविष्य पाहणार आहोत. तर तुम्हाला फेब्रुवारी महिना कसा जाणार आहे तुम्हाला सांगणार आहे. तर मुलांक मुलांक म्हणजे काय, तर आपण ज्या तारखेला जन्मतो तो तारीख म्हणजे हा मुलांक असतो. तर पहिला म्हणजे एक तारीख, तर तुमचा मुलांक हा सर्व अंकाची बेरीज करून जो अंक शिल्लक राहतो त्याला मुलांक म्हणतात. तर एक तारीख, तर कुठल्याही महिन्याच्या एक, दहा, एकोणीस किंवा अठ्ठावीसला जन्म झालेल्या लोकांचा मुलांक हा एक असतो. तर ह्या मंडळीला ह्या फेब्रुवारी महिन्यात अडचणीचा सामना करावा लागेल. घाईत घेतलेले निर्णय हे बाधक ठरू शकतात. समाजातील मान सन्मान वाढू शकतो. वाणीवर नियंत्रण ठेवा. हे ह्या एक तारखेच्या एक तारीख जन्मलेल्याच्यासाठी हा एक हा मुलांक आहे. तर दोस दोन मुलांक, कोणत्याही महिन्याच्या दोन, अकरा, वीस किंवा एकोणतीस यांचा मुलांक हा दोन असतो. तर ह्या मंडळीला मागील महिन्यापासून केलेल्या कष्टाचे फळ मिळू शकते. कोणतीही मोठी समस्या निर्माण होणार नाही, पण कोणताही मोठा लाभ ह्यांना सुद्धा होणार नाही. तर आता तीन हा तीन मुलांक हा तीन म्हणजे तीन, बारा, एकवीस, तीस ह्यांचा मुलांक हा तीन असतो. तर ह्या मंडळीला जुन्या अनुभवाचा फायदा होऊ शकतो. आपली पावले हे जपून उचलायला हवीत. इतरांच्या बोलण्यात अडकू नका. कठीण परिस्थितीशी जुळवून घेताना तुमच्या वाणीची मदत होऊ शकते. तर मुलांक हा चार, चार मुलांक हा चार, तेरा, बावीस आणि एकतीस यांचा मुलांक हा चार होतो. काही अडचणीचा सामना तुम्हाला ह्या महिन्यात करावा लागू शकतो. वादविवादापासून दूर राहा. वाणीत माधुर्य आणण्याचा प्रयत्न करा. व्यापारी वर्गाला विशेष ह्या महिन्यात चार ह्या मुलांकाला लाभ आहे. तर पाच, पाच, बारा, तेवीस यांचा मुलांक हा पाच होतो. तर थोडं समजूतदारीने काम केल्यास हसत खेळत हा महिना ह्यांना निघून जाईल. कामात पूर्णपणे निष्ठेने करावे. विव विद्यार्थ्यांना अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नका. ह्या महिन्यात मुलांनी अभ्यासाकडे नीट लक्ष ठेवा. तर नंतर प्रेम प्रकरणात जे प्रेम प्रकरण आहे त्याच्या मुलांकासाठी हा महिना खास आहे. तर सहा मुलांक हा सहा, सहा, पंधरा, चोवीस ह्याचा मुलांक सहा असतो. आपल्याला समाधा समाधानकारक परिणाम मिळू शकतो. एखादे आयुष्य बदलणारी घटना ह्या महिन्यात आपल्याला घडू शकते. आपल्याला मेहनतीचे शुभ फळ ह्या महिन्यात मिळू शकते, पण स्वतःवर खूप विश्वास ठेवा. इतरांच्या बोलण्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. गुंतवणुकीतून प्रचंड मोठा लाभ होऊ शकतो, पण पूर्ण खबर खबरदारीने बाळगा. मुलांक सात, सात मुलांक हा सात, सोळा, पंचवीस यांच्यासाठी हवा. तर या व्यक्तींनी सावधगिरीने काम करावे. अजिबात घाई गडबड करू नका. तर्कशुद्ध निर्णय घ्यावे लागतील. आपल्या मंडळीचा विश्वास पुन्हा बसेल असे काम आपल्याला करावे लागेल. तर आपल्या परिवाराकडे नीट लक्ष द्या. ह्याच्यात तेच आहे. आता आठ मुलांक, आठ मुलांक हा आठ सतरा सव्वीस यांचा मुलांक हा आठ आहे. तर ह्या महिन्यात तुम्ही खूप ऊर्जावान राहाल, पण त्या ऊर्जेचा वापर योग्य ठिकाणी करा, अन्यथा आपला परिणाम हा घातक होऊ शकतो. कामाच्या बाबतीत वेळ पाळावी लागेल, नवीन जबाबदारी अंगावर पडेल. तर एक नवी संधी म्हणून आपल्याला त्या जबाबदारीकडे पाहायचं आहे आणि त्या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. ह्या काळात आपल्याला भरपूर धनलाभ होण्याची शक्यता आहे आणि यश पण मिळू शकते, परंतु जी कामाची संधी आपल्या अंगावर पडली त्याचं नीट योग्य वापर आपण करू शकता. नऊ अठरा सत्तावीस ह्यांचा मुलांक हा नऊ आहे. तर आपल्याला मेहनतीचे फळ चांगले मिळणार. ह्याच्यामध्ये नऊ मुलांकाला मेहनतीचं फळ खूप छान आहे. सरकारी नोकरीची संधी याला चालवून येणार आहे. रखडलेले काम पूर्ण होईल. अडकलेले पैसे म्हणजे तुमच्या जर एखाद्याकडे कुणाकडे पैसे अडकले असतील तर हे अकडलेले पैसे तुम्हाला नक्की मिळू शकतील. लहान सहान गोष्टीकडे दुर्लक्ष करायला शिका. तर लहान सहान गोष्टीकडे दुर्लक्ष करायला शिका. तर ही माहिती मी दिंडोरी प्रणित केंद्रातून घेतलेली आहे, त्यामुळे काही जर तुम्हाला शंका असेल तर क्षमस्व. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्वच इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्या प्रार्थनी चरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.